Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
मी रायकर मळ्याचा भाई आहे. दर महिन्याला 2000 रुपयांचा हप्ता दिला नाही तर येथे रिक्षा घेऊन यायचे नाही, अशी धमकी देऊन खंडणी मागून 500 रुपये जबरदस्तीने काढून घेणाऱ्या गुंडाला नांदेड सिटी पोलिसांनी जेरबंद केले आहे. सागर चरेकर असे या गुंडाचे नाव आहे. याबाबत सुनील सुबाने यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सागर चरेकर आणि त्यांच्या दोन साथीदारांवर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार धायरीतील जाधवनगर रिक्षा स्टॉपवर 14 सप्टेंबर रोजी रात्री 9:45 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनील सुबाने हे रिक्षा स्टॉपला उभे असताना सागर चरेकर आणि त्याचे दोन साथीदार आले. त्यांनी रायकर मळा येथे रिक्षा चालवायची असल्यास दर महिन्याला 2000 रुपये द्यावे लागतील. तुला माहीत नाही का सागर चरेकर कोण आहे? तू जर महिन्याला 2000 रुपये दिले नाही तर तू रायकर मळा येथे रिक्षा घेऊन यायचे नाहीस. मी रायकर मळा येथील भाई आहे. तू रायकर मळ्यात आलास तर तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी दिली. फिर्यादी यांनी 100 रुपये देतो असे म्हटल्यावर त्याने फिर्यादीच्या अंगावर येऊन वाईट शिवीगाळ करून दमदाटी केली. त्यांनी 2000ची मागणी केली. शेवटी 500 रुपये जबरदस्तीने घेऊन ते निघून गेले. या घटनेनंतर सुनील सुबाने हे घाबरलेले असल्याने त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली नव्हती. आता त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. याबाबत नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस यांनी सांगितले की, सागर चरेकर याच्याविरुद्ध यापूर्वी मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. रिक्षा चालकाला धमकावल्याची तक्रार दाखल होताच पोलिसांनी त्याला अटक केली आहे.